नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये अगदी मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी ज्येष्ठांपासून लहानांपर्यंत सर्वांना आवडणाऱ्या 3 recipe पाहणार आहोत. त्याच्यातील पहिली recipe आहे, पहिला पदार्थ आहे तो म्हणजे पोह्याचे लाडू. तर पोह्याचे लाडू बनवण्यासाठी अतिशय मऊसूत आणि इथे आपल्याला पाकसुद्धा करायची गरज नाही, झटपट होणारे हे पोह्याचे लाडू कसे बनवायचे पाहूयात. तर त्यासाठी एका कपाच्या मापाने 1 कप पोहे घ्यायचे आहेत आणि एकाच कपाच्या मापाने त्याच कपाने आपल्याला 1 कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर पोहे अगदी छान चाळून स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कढईमध्ये घालून आपल्याला ते पोहे छान अगदी भाजून घ्यायचे आहेत. अजिबात हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीत, फक्त आपल्याला ते थोडेसे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा मीडियम फ्लेमवरती आपण हे छान 1-2 मिनिट परतवून घेणार आहे. ते काढून घेतले छान परतल्यानंतर. आता इथे बघू शकता शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत, पण कसं थोडंसं पहिले भाजलेले होते तर त्यासाठी बघा शेंगदाणे आवर्जून भाजूनच घ्या. तर शेंगदाणे भाजून घेतलेले काढून घेतले. त्याच्यानंतर इथे आपल्याला सुकं खोबरं लागणार आहे. सुकं खोबऱ्याचा किस बनवून घेतलाय मी इथे आणि तो सुद्धा आपल्याला छान अगदी गुलाब खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीनं कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि अगदी छान मस्त चुरा होतोय. तिन्ही जिन्नस आपण काढून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. अगदी तुपावरती तुम्ही भाजले तरीही चालू शकतं किंवा असेही भाजले तरीही चालू शकतं. याची आपल्याला पावडरच बनवायची आहे. तर इथे बघू शकता ड्रायफ्रूट आहेत भाजून घेतलेले. आपल्याला इथे पोहे, शेंगदाणे आणि जे खोबऱ्याचा किस लागणार होता ते सर्व आपण बघा या पद्धतीनं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी थोडं थोडं करून आपण वाटून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस वाटत असताना आपल्याला याच्यामध्ये बघा पोहेसोबत आपल्याला गूळसुद्धा वाटायचा आहे. पहिलं आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे आणि पोहे सर्व वाटून घ्यायचे आहेत. आता इथे आपण शेंगदाणे थोडे थोडे करून वाटून घेतलेले आहेत. आता पोहे आपण वाटून घेतोय. तर इथे बघा त्याच्यासोबत थोडेसे शेंगदाणेसुद्धा घालायचे आणि गूळसुद्धा बघा 1 कपच लागणार आहे. सर्व प्रमाण एकाच कपाच्या मापाने घेतल्यामुळे अतिशय लक्षात राहण्यासाठी सुद्धा बघा सोपं प्रमाण आहे आणि अजिबात कुठेही हा पदार्थ चुकणार नाही. गूळसुद्धा किसून घेतलाय आणि चिरून घेतला तरीही चालेल. आणि इथे बघू शकता आपण गूळसुद्धा या पद्धतीनं याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडंसं मिश्रण आपल्या पोह्याचं घ्यायचं आणि त्याच्यासोबत गूळ किंवा शेंगदाणेसुद्धा मिक्स करायचे थोडे थोडे. असं आपल्याला हे सर्व वाटण इथे बनवून घ्यायचं आहे. तर इथे 1 कप गूळ घालून बघा सर्व मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. या पद्धतीनं एकत्रच सर्व घ्यायचं आहे.
आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने एकत्र करायचं आहे या पद्धतीने. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता. याच्यावरती छान मिक्स झाल्यानंतर वेलची पावडर घालायची 1 चमचाभर. जायफळ वेलचीची पावडर अवश्य घाला, छान स्वाद येतो. त्याच्यानंतर अगदी गोडाचा पदार्थ जरी असेल तर थोडंसं किंचित मीठ वापरावं, म्हणजे चव छान येते. इथे बघू शकता अतिशय सुंदर आपलं इथे मिश्रण आता तयार झालेलं आहे. कशाही पद्धतीने तुम्ही अगदी लाडू वळलात तरीसुद्धा अगदी सहज वळले जातात. तर आपल्याला मिश्रण थोडं थोडं करून हातावरती घ्यायचं आहे आणि मिश्रण छान हातावरती चोळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये गाठी गुठळ्या राहू नये यासाठी. तर इथे आता बघू शकता या पद्धतीने अगदी सहज हातावरती हलका हाताने दाबलं तरीसुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने इथे लाडू वळतात. एक लाडू वळून घेतलेला आहे, गोल गरगरीत अगदी छान एकसारख्या आकाराचे लाडू आपण इथे बांधतोय. अतिशय सोपी recipe आहे, बघू शकता दुसरा सुद्धा बांधून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्या इथे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. खूप कमी वेळामध्ये तयार होतात. अगदी तुम्ही ओठाने सुद्धा खाऊ शकाल. अगदी आपले ज्येष्ठ मंडळी असतात तर त्यांना सुद्धा बघा सहज खाता येतील असे हे लाडू इथे पोह्याचे बनवून तयार होतात. अतिशय मऊसूद झालेत. एक तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, बघू शकता. तुम्हाला कशी वाटली recipe ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. recipe थोडी जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. तर आता दुसरा पदार्थ आपण बघतोय तो सुद्धा अतिशय सुंदर पदार्थ आहे. तर इथे आता चकली बनवतोय आपण. तर आता ही चकली आपण बनवणार आहोत. तेल न पिणारी अतिशय सोप्या पद्धतीने ही चकली बनवतोय बघा. तेलामध्ये अजिबात चकली विरघळत नाही, अजिबात कोणत्याही प्रकारे चकली बनवताना तुटणार नाही अशी ही कुरकुरीत चकली अगदी महिनाभर छान अशी कुरकुरीत राहते. असे महिनाभर टिकणारे आपण 3 पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये बघतोय. आतून जितकी पोकळ असेल तितकी छान कुरकुरीत असते चकली. तर चकली बनवण्यासाठी आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला इथे पोहे लागणार आहेत बघा. 1 कप पोहे घेतलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर पुढे किती प्रमाण लागणार आहे, कोणत्या कोणत्या साहित्याचं मी तुम्हाला सांगणारच आहे. पण सुरुवातीला पोहे जे आहेत ते आपण 1 कप घेतले होते. ते पोहे बघा अगदी छान निवडून चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचं छान बघा मिक्सरमधून पावडर करून घ्यायची आहे. केलेली पावडरसुद्धा पोह्यांची आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. त्याच्यासोबत आपल्याला इथे अर्धा कप डाळवं लागणार आहे.
तर जे आपल्याकडे फुटाण्याची डाळ असते त्याचं जे डाळवं असतं तेच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर अर्धा कप डाळवं घ्यायचं आहे, ते सुद्धा मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला 2 कप तांदळाचं पीठ लागणार आहे आणि ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच बघा त्याच्यामध्ये आपल्याला मोहनसुद्धा घालायचं आहे. तर मोहन चमच्याच्या पोह्याच्या मापाने, पोह्याच्या चमच्याच्या मापाने आपल्याला इथे मोहन हे 3 ते 4 चम्मच घालून घ्यायचं आहे. कडकडीत मोहन घालायचं आहे बघा, त्याच्याने अगदी छान कुरकुरीत चकली होते आणि खुसखुशीत होण्यासाठी अतिशय खुसखुशीत जर तुम्हाला हवी असेल तर तुपाचं सुद्धा मोहन तुम्ही घालू शकता याच्यामध्ये किंवा बटरसुद्धा घालू शकता. तेल घालून घेतल्यानंतर छान बघा हाताला चोळून घ्यायचं आहे पीठ सर्व पद्धतीनं. अगदी छान गोळा वळलं, मूठ वळली जाते म्हणजे पिठाला तेल छान लागलेलं आहे. आता याच मिश्रणामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये हळद पावडर 1 चमचा, 2 चमचे बघा इथे मिरची पावडर वापरायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धना जिरा पावडर मी 1 चमचा वापरलेली आहे आणि तीळ 2 चमचे वापरलेले आहेत. हे सर्व जिन्नस आपल्याला पिठाला छान चोळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लहान मुलं खाणार असतील तर 2 चमचे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर मोठ्यांना जर तुम्ही अगदी थोडंसं तिखट तुम्हाला जर हवं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तिखट तुम्ही वाढवू शकता. तर इथे आता बघा आपल्याला पीठ मळत असताना गरम पाण्यानेच पीठ मळायचं आहे. जास्त कडकडीतसुद्धा गरम पाणी घ्यायचं नाही, हाताला सोसवेल इतपत आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. आता इथे पाणी किती लागलं ते मी तुम्हाला सांगणार नाही, पण पीठ कितपत आपल्याला भिजवून घ्यायचं आहे ते मात्र तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला छान अगदी मर्दून मर्दून पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला कणिक मळतो अगदी त्या पद्धतीने इथे छान मर्दून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जितकं जास्त तुम्ही मर्दून मळून घ्याल तितकं अगदी पीठ हलकं होतं, पाणीसुद्धा जास्त त्याच्यामध्ये घालण्याची गरज पडत नाही. आता बघा अगदी थोडं थोडं करून अगदी शेवटचा गोळा बघू शकता. आता मस्त इथे गोळा बनायला तयार झालेला आहे. या पद्धतीनं आपण इथे गोळा बनवून घेतलेला आहे. इथे बघा पीठ अगदी जास्त घट्टसुद्धा नाही किंवा अगदी मऊसुद्धा नाही, मध्यम आपल्याला पीठ ठेवायचं आहे. इकडे तेलसुद्धा कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता गरम करून घेतल्याच्या नंतर मीडियम करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला एक एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सोऱ्यात जितका बसेल त्या मापाने आपण इथे गोळा घेऊन तो सुद्धा गोळा छान मर्दूनच घ्यायचा आहे. अजिबात नंतर पाण्याचा हात लावायचा नाही. आणि इथे बघू शकता रोल करून घ्यायचा. त्या अगोदर बघा इथे आपल्याला रोल करून घेतल्यानंतर तो साईडला ठेवून द्यायचा आणि आपल्याला सोऱ्याला आतून सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला तेल लावायचं आहे, ते सर्व बाजूनी तेल लावून घेऊया. नंतर अगदी जी सोऱ्याची जी चकती असते, अगदी छान काटेदार चकली होण्यासाठी वरतूनसुद्धा मस्त अगदी काटे दिसण्यासाठी जी आपली चकती असते, जी खरखरीत बाजू असते ती अगदी बघा बाहेरच्या साईडला करायची आणि या पद्धतीनं जी चकलीची जी चकती सॉरी जी चकती असते ती चकती बघा खरखरीत बाजू बाहेरच्या साईडला करून आतल्या बाजूनी अशी घालून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला हे सर्व बघा पीठ याच्यामध्ये दाबून भरायचं आहे, अजिबात कुठे सोऱ्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. तर या पद्धतीनं पीठ भरून घेतलं. नंतर अगदी सोऱ्या या पद्धतीनं बंद करून घ्यायचा आणि अगदी तुम्ही चॉपिंग बोर्डवरती वगैरे पाडू शकता, जेणेकरून अगदी बघा हाताला कुठे जेव्हा आपण चकली उचलतो तेव्हा चिकटत नाही किंवा कोणताही त्रास होत नाही उचलायला, अगदी सहज उचलली जाते. तर पहिलं जे टोक आहे ते सुरुवातीला चिकटवून घ्यायचं दुसऱ्या टोकासोबत आणि नंतर अगदी 4 वेड्यांच्या अगदी छान मस्त ते चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीनं झटपट होणारी ही चकली तयार होते. अगदी सहज तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. इथे बघू शकता आपल्याला जितक्या 3-4 चकल्या इथे सुरुवातीला बनवून घेतलेत. आणि चकली सोडत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. जेव्हा थोडीशी कडक वरतून जाणवायला लागते तेव्हा बघा आपल्याला लो फ्लेम करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला छान ही चकली बघा शेवटपर्यंत तळून घ्यायची आहे. पण सुरुवातीलाच आपल्याला इथे लो फ्लेम करायची नाही, सुरुवातीला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तळायची आहे. नंतर थोडीसे बुडबुडे कमी झाले, कडक जाणवायला लागली की नंतर पलटी करायची आहे आणि बघा लो फ्लेमवरती शेवटपर्यंत चकली तळून घ्यायची, अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत, कलर येईपर्यंत पूर्ण बुडबुडे कमी झाले, चकली तळाला बसायला लागली की आपल्याला चकली काढून घ्यायची आहे. इथे आता बघा अजिबात कुठे वेलसुद्धा तुटत नाही, अगदी सहज चकल्या पटकन होतात आणि वळल्यासुद्धा जातात मस्त. इथे सर्व चकल्या आपल्या बनवून तयार आहेत. अजिबात कुठे चकली आपली तेलामध्ये सुटलेली नाही, तेलकट झालेली नाही किंवा अजिबात बिघडलेली नाही. बघू शकता आवाजसुद्धा खूप छान अगदी कुरकुरीत आतून पोकळ झालेली आहे मस्त चकली. जितकी पोकळ तितकी कुरकुरीत आणि छान राहते अगदी महिनाभर. त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीनं पोह्याची चकली नक्कीच बनवू शकता. इथे आपली चकली तयार आहे. चकलीसुद्धा कशी वाटली ते जरूर कमेंटमध्ये कळवा आणि थोडी जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बघा पुढचा प्रकार बघणार आहोत.
तिसरा पदार्थ बघतोय आपण, त्यासाठी आपल्याला नारळ आणि रवा लागणार आहे. तर बघा, नारळापासून आणि रव्यापासून आज आपण इथे छान अगदी झटपट होणारे बिना पाकाचे लाडू बनवतोय. तर त्यासाठी लाडू बघू शकता तुम्ही, अगदी सहज वळले जातात हे लाडूसुद्धा आणि अजिबात बघा कुठेही पाक वगैरे करायची गरज नाही किंवा मऊसूत अगदी छान इथे लाडू तयार झालेले आहेत आपले. या पद्धतीने सहज तुम्ही खाऊ शकता. अगदी हे तिन्ही पदार्थ मोठ्यांपासून अगदी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण खाऊ शकतात असे हे तीन पदार्थ मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे लाडू तोडून दाखवते, बघू शकता सहज तुटतो, अगदी महिनाभर मस्त राहतात तिन्ही पदार्थ. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे तिन्ही पदार्थ झटपट होणारे असल्यामुळे नक्कीच बनवू शकता. लाडू बघा किती अगदी छान मस्त झालेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर इथे एका कपाच्या मापाने आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तर 1 कप रवा घ्यायचा आहे. इथे जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकता. आणि 1 कपच्या मापाने आपल्याला इथे गूळ लागणार आहे. गूळसुद्धा छान चिरून घ्यायचा आहे. इथे खोबरंसुद्धा 1 कप लागणार आहे. इथे खोबरंसुद्धा मी सुकं खोबरंच वापरलेलं आहे. छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे खोबरं, 1 कपच आहे ते सुद्धा. आता बघा आपल्याला रवा जो आहे तर तो रवा सुरुवातीला आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे. कोणताही रवा असू दे, तो 1 कप बारीक वाटून घेतलेला आहे मी. वाटत असताना, बारीक करत असताना मी तुम्हाला ते दाखवलं नाही. जास्तसुद्धा आपल्याला त्याचं पीठ करायचं नाही, अगदी रवाळ छान ठेवायचा आहे टेक्स्चर. तर हा रवा आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचा आहे. 1 ते 2 चमचे तूप घालून छान भाजून घ्यायचं. तर बघा आपल्याला अगदी छान कलर चेंज होईपर्यंत अगदी 20 मिनटं, 15 ते 20 मिनटं अगदी मिनिमम आपल्याला इथे लो फ्लेमवरती हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी कुठे कच्चापणा राहत नाही रव्याला, लाडू खाताना कुठे करकर असं लागत नाही, अगदी छान मऊसूत लागतो. त्यासाठी थोडं थोडं तूप घालायचं. सुरुवातीला 1 चमचा तूप घातलं होतं, आता दुसरा चमचा तूप घातलेला आहे आणि छान तूप सर्व रव्याला मस्त लागलं पाहिजे आणि आपल्याला 15 मिनटं मस्त कलर चेंज होईपर्यंत, हलकासा सुगंध येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. रवा इथे सुंदर पद्धतीने भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे खोबरं बारीक करून घेतलं होतं तर ते खोबरं घालून घ्यायचं आहे. बघा खोबरं घालून आपल्याला ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही जिन्नस आपल्याला एक साथ घालायचे आणि भाजून घ्यायचे आहेत. बघा खोबरंसुद्धा आणि रवासुद्धा लो फ्लेमवरती छान भाजतोय. तोपर्यंत आपल्याला इकडे काही काजू बदामाची इकडे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर असेल तर नक्की घाला तुम्हीसुद्धा, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल.
या पद्धतीनं छान मिक्सरमधून वाटून घेतलेत बघा. त्याचीसुद्धा पावडर याच्यामध्येच घातली आहे, छान मिक्स केलेलं आहे. आता अगदी छान दोन्हीही जिन्नस आपलं खोबरं आणि रवासुद्धा बघा छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत गॅसवरतीच ठेवायचं आहे मिश्रण. यासोबतच आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं की अगदी छान बघा खव्याचे जे काम खवा जो काम करतो तो अगदी हे मिल्क पावडर काम करते आणि अगदी खव्याच्या चवीचे हे लाडू आपल्या इथे तयार होतात. खातानासुद्धा खूप छान चव येते. त्यासाठी मिल्क पावडर असेल तर आवर्जून मिल्क पावडर तुम्ही याच्यामध्ये घाला. एक पॅकेट मी इथे मिल्क पावडर घातली आहे. सर्व गाठी मोडून घेतल्या आणि या पद्धतीने आपले सगळे जिन्नस आता भाजून झालेले आहेत बघू शकता. गॅस बंद करून दिलेला आहे आणि कढई खाली उतरवून घेतली. आता हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे बघा. एक चमचाभर इथे वेलची जायफळ पावडर घातलेली आहे. अगदी फ्रेश पावडर वाटलेली असेल तर अजून छान सुगंध येतो बघा. त्यासाठी फ्रेशच मी इथे वापरलेली आहे. आता हा जो गूळ आपण घेतला होता 1 कप, तो किसून घेतलेला होता, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता फक्त याच्यामध्ये मिक्स करायचंच नाही, फक्त आपल्याला हे मिक्स झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि नंतर हे सर्व मिश्रण आपल्याला परत एक वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्याच्याने आपला जो गूळ आहे, गुळाने छान अगदी सर्व मिश्रणाला गुळाचं छान बाइंडिंग येतं आणि गुळामुळे काय होत, गुळाच्या या बाइंडिंगमुळेच अगदी बघा छान आपले हे लाडू वळले जातात इथे. त्यासाठी आपल्याला गूळ घालून थोडा थोडा घातला आहे, त्याच्यामुळे बघा छान हे मिश्रण वाटूनच घ्यायचं आहे. म्हणजे अगदी मऊसूत इथे मिश्रण तयार होतं. सर्व अगदी मऊसूत झाल्यामुळे बाइंडिंग छान येतं पदार्थाला. त्यासाठी इथे आपल्याला पाकाची सुद्धा गरज लागणार नाही. आता खूप जण म्हणतात की जर पाणी आणि गूळ जर वितळवलेला असेल तरच तुम्हाला इथे पाक बनवण्याची गरज आहे, किंवा साखर वापरत असाल तरच तुम्हाला इथे पाकाची गरज लागते. गूळ वापरत असाल तर पाकाची गरज लागत नाही. पण बघा जर गूळ वापरत असेल तर तरीसुद्धा बघा आपल्याला पाकाची गरज ही लागतेच लागते. गुळाचा थोडासा आपल्याला पातळसा पाक करावा लागतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिश्रण घालावं लागतं. पण इथे आपण पाक न बनवता केलेले आहेत. तर असे सुद्धा खूप छान होतात. तर बघू शकता किंवा साखरसुद्धा बघा, खूप जण म्हणतात की साखर असेल तरच पाक करण्याची गरज आहे किंवा साखर जर नसेल तर पाक करण्याची गरज नाही. पण या अगोदर मी एक रवा लाडूचा अजून एक व्हिडिओ शेअर केला होता, recipe खूप सुंदर होती तीसुद्धा बघा. तर त्याच्यामध्ये मी साखरच वापरली होती, अगदी बिना पाकाचे रवा लाडू खूप सुंदर बनवले होते. तर ज्यांना कोणाला तसं वाटत असेल त्यांनी तो सुद्धा माझा बिना पाकाचे रवा लाडूचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर अशा पद्धतीने असो आपण इथे बघा छान पद्धतीने हे मिश्रण सगळं अगदी बारीक करून घेतलेलं आहे. हातावरती लाडू वळत असताना सर्व मिश्रण चोळून घ्यायचं बघा, गाठी गुठळ्या त्याच्यातील सर्व मोडून घ्यायच्या, म्हणजे अगदी सहज हे सुद्धा लाडू बघा या पद्धतीने वळले जातात. आणि कसं तूप अगदी 2च चमचे आपण तूप घातलंय, कमीत कमी तूप वापरलेलं आहे तरीसुद्धा मस्त अगदी लाडू होतात. आणि तुपामुळे लाडूला चकाकी बघा किती छान आलेली आहे. फक्त 2 चमचे तूप घातलंय तरीसुद्धा अगदी तेलकटपणा चकाकी खूप सुंदर येते आणि मऊसूत लाडू हे सुद्धा तयार होतात. नक्की तुम्ही सुद्धा बघा अशा पद्धतीने लाडू बनवून बघा. जर तुम्हाला याच्यामध्ये क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये क्वांटिटी वाढवू शकता. आता एवढ्या मिश्रणाचे आपले इथे 12 ते 13 लाडू बनवून तयार होतात. तर इथे सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत, एकाच आकाराचे, अगदी गोल गरगरीत छान तोंडात टाकताच विरघळणारे हे सुद्धा लाडू आपले तयार झालेले आहेत. तर याच्यातील मी एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता अजिबात कुठे हाताला रवा चिटकत नाही. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं की रवा बघा हाताला असा पटकन चिकटला जातो, तर तसं सुद्धा झालेलं नाही किंवा अगदी दगडासारखे सुद्धा झालेले नाहीत. बघू शकता मऊसूत छान अगदी लाडू इथे तयार झालेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही सुद्धा लाडू हे बनवू शकता. सोप्या recipe आहे तिन्हीही, बनवायला सुद्धा कमी टाईम लागतो आणि खाण्यासाठी सुद्धा तितक्याच पौष्टिक. गुळाचा वापर केल्यामुळे आपण दोन्ही लाडूंमध्ये अतिशय सुंदर recipe आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा या recipe आवर्जून ट्राय करू शकता. recipe कशा वाटल्या त्या मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला लाईक करून व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.